नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 26 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे 1925 क्विंटल, किमान दर 6700 रुपये, कमाल दर 7468 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये जाते लातूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 7164 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7475 रुपये, सर्वसाधारण दर 7237 रुपये जाते लातूर. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे 120 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, कमाल दर 6370 रुपये, सर्वसाधारण दर 6005 रुपये जाते लातूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे 497 क्विंटल, किमान दर 6600 रुपये, कमाल दर 7345 रुपये, सर्वसाधारण दर 6972 रुपये जाते लातूर.